नाशिक लोकसभा निवडणुकीचे उमेदवार करण गायकर व दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मालती थवील यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बीडी भालेकर मैदान येथून निघालेल्या प्रचार रॅलीमध्ये सजविलेल्या उघड्या वाहनावर उमेदवार करण गायकर व मालती थवील यांच्यासह पवन पवार, किरण डोके, विकास सकाळे, वा वामन गायकवाड, प्रकाश मोरे, ज्ञानेश्वर वाबळे आदी मान्यवर विराजमान होते. शक्ती प्रदर्शनासाठी काढलेल्या रॅलीमध्ये असंख्य युवक दुचाकी वाहने, कार, ट्रक, टेम्पो, जीप आदी वाहनांसह सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडी व छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला डोक्यावर टोपी, गांधी टोपी, पक्षाचे ध्वज, उपकरणे, स्कार्फ तसेच बाळासाहेब आंबेडकर, उमेदवार करण गायकर, उमेदवार मालती थवील आदींचे कटआउट व प्रतिमा घेऊन घोषणा देत सहभागी झाले होते. बीडी भालेकर मैदान येथून निघालेली प्रचार फेरी Trimbak road, G P O office, Ganjmal Chowk, Shalimar Chowk, Shivaji road, main road, Dhumal point, M G road, Meher Chowk आदी शहरातील प्रमुख मार्गावरील जिल्हाधिकारी कार्यालय येथे नेण्यात आले. यावेळी निवडक पदाधिकाऱ्यांसमवेत नाशिक लोकसभा मतदारसंघाकरिता वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर, दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मालती थवील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या रॅलीमध्ये विजय गांगुर्डे, योगेश जाधव, मंगेश तुपसुंदर, कुणाल साळवे, आप्पा अवसर, बाळासाहेब साळवे, गजानन कुमावत, शुभम आदमाने, अमोल बोराडे, विकास सकाळे, दादा जोगदंडे, वैभव दळवी, अमोल देवरे, किरण बोरसे, अमोल जगळे, शिवम देशमुख, सचिन जाधव, रोहित गायकवाड, रेखा दिवे, मारुती शिंदे, विजय कटारे, वामन गायकवाड, प्रकाश मोरे, ज्ञानेश्वर वाबळे, रवी पगारे, दीपक पगारे, उर्मिला गायकवाड, नितू सोनकांबळे, मनेरेखा पाटील, संगीता सूर्यवंशी, संगीता वाघ, रेखा पाटील, निर्मला नारखेडे, दीपाली लोखंडे, पुष्पा जगताप, काजल देवरे, मनीषा पाटील, केशरबाई सोनार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी अनेक सामाजिक संस्थांनी वंचित बहुजन आघाडीला जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करण गायकर व दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या मालती थवील यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या विश्वासाला पात्र होऊन आज आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाची अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. लोक काय बोलतात बाकीचे उमेदवार याच्यापेक्षा आमचं व्हिजन काय आहे? शेतकरी, सहकार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, मराठा आरक्षण या सगळ्या गोष्टींवर सकारात्मक आणि सगळ्यात महत्त्वाचं संविधान वाचलं पाहिजे. संविधानाची लढाई जो देशात आज लढाईचं दुर्दैवाने तयार झालेली आहे, त्या लढाईमध्ये सक्षमपणे साहेबांच्या बरोबर उभं राहून या लढाईत मी सहभागी होणार आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेला काय वाटतं, खोके बोके हे रोजच ऐकतात ते लोक. कोण म्हणतो मी खुद्दार आहे, कोण म्हणतो मी गद्दार आहे. अरे खुद्दार आणि गद्दारी हे विकासाचे मुद्दे नाही, हे निवडणुकीचे मुद्दे नाहीत. निवडणुकीमध्ये I T hub तुम्ही कधी आणणार, त्याच्यातून ह्या शहरामध्ये वाढलेली बेरोजगारी कधी संपवणार, तुम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देण्यासाठी, त्याला हमी भाव देण्यासाठी कधी पावलं उचलणार, त्याच्यावर कधी बोलणार का नाही? बेरोजगारीवर कधी बोलणार का नाही तुम्ही? महिला सबलीकरणावर कधी बोलणार का नाही? पर्यटनावर कधी बोलणार का नाही? की फक्त तुम्ही एकमेकावर चिखलफेक करणार आणि हा पळून गेला, त्यांनी याला वाऱ्यावर सोडलं. अरे तुमचे घर सांभाळायला किंवा तुम्हाला वाऱ्यावरच्या लोकांना सांभाळायला ही निवडणूक नाहीये, तर देशाची आर्थिक बाजू मजबूत करून या देशाला प्रगतीच्या दिशेवर नेण्यासाठी जे संविधानानं अधिकार दिले त्या अधिकारानं तुम्ही लोकशाहीत या निवडणुकीचा प्रचार केला पाहिजे. परंतु तुम्ही त्याला बगल देत तुम्ही फक्त तुमचा प्रोपगंडा, तुमचा अजेंडा राबवताय. हा न करता आम्हाला विकासावर जायचंय, विकासावर आमचा मुद्दा असेल आणि तोच घेऊन आम्ही सर्वसामान्य जनतेच्या दारात जाणार आहे. पंधरा वर्ष मी सामाजिक चळवळ केली, त्या चळवळीने जे काही आंदोलनं केली आहेत त्या आंदोलनाची शिदोरी घेऊन या जनतेकडे, मायबाप जनतेकडे, मतदार राजाकडे मी मतदान मागणार आहे.
सामदाम दंडभेद घेऊन अं, वाजे, दंडभेद, अं, गोडसे आणि शांतिगिरी असे मातब्बर उमेदवार उभे आहेत, यांना टॅकल कसं करणार?
हे बघा, राजा भाऊ असतील, हेमंत गोडसे असतील, हे मातब्बर नेते आणि मातब्बर नेत्यांना प्रत्येक दारात जाऊन आपला प्रचार करावा लागतो, आपला फॉर्म भरायला त्यांना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनाही त्यांच्या पक्षाचे हेवीवेट नेते आणावा लागतात. यांना मातब्बर म्हणता तरी कसं? अहो आम्ही बघा ना चळवळीत काम केलंय, आज सर्वसामान्य जनतेला घेऊन तेच आमचे आयडॉलच होते, आज हेच आमचे प्रमुख आकर्षक होते. लक्षात घ्या, मतदार राजा महत्वाचा आहे, तो घेऊन, कारण यांना माहित होतं यांच्याकडे लोक येणारच नाही, यांनी काही देऊ द्या, किती आमिष देऊ द्या, लोक येणारच नाही. त्याच्यामुळे यांनी मुख्यमंत्र्याला आणलं, त्यांनी संजय राऊत आणले, बाळासाहेब थोरात आणले, जयंत पाटील आणले, यांनी उपमुख्यमंत्री आणले. ही का गरज पडली तुम्हाला? तुम्ही दहा वर्ष निवडणूक लढून खासदारकी भोगली, तुम्हाला या विषयामध्ये जर त्या ठिकाणी नेत्यांना आणावं लागत असेल तर हा त्यांचा आजच पराभव आहे. आणि आम्ही कोणालाही न घेता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला घेऊन फक्त छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचाराला घेऊन आम्ही आज ही महाशक्ती प्रदर्शन केलं. जनता जनार्दन सोबत असली का अशा धनदांडग्या नेत्यांची भीती बाळगायची गरज नसते.
नाशिक जिल्ह्यातील न नाशिकचे उमेदवार करणभाऊ गायकर आणि दिंडोरीच्या उमेदवार मालतीताई यांना आम्ही माझी जी जय महाराष्ट्र सेना आहे नाशिक जिल्ह्याची, याचे दिल्लीचे आमचे पायलट प्रवीण कुमार गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनानुसार मी स्वतः या संस्थेचा अध्यक्ष असल्याने पांडुरंग पगारे या दोन्ही उमेदवारांना जाहीर पाठिंबा देतो. याचं एकमेव कारण म्हणजे आमच्या निफाड तालुक्यात असणारे दोन सहकारी साखर कारखाने आहेत. हे सुमारे पंधरा ते सोळा वर्षापासून माननीय जे स्वतःला ज स्वतःला जे काही साखर सम्राट समजतात व जाणता राजा समजतात असे शरद पवार यांच्यामुळे आमचे दोन्ही सहकारी साखर कारखाने बंद आहेत. हे कारखाने बंद असल्या कारणाने संपूर्ण निफाड तालुका व इतर येवला वगैरे या भागातील सर्व शेतकरी त्यांच्यावरती नाराज आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या या भूमिकेमुळे त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करणार नाही. आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक ज्या बाबी या सरकारने बंद केलेल्या आहेत, हे के जी ते पी जीपर्यंतचं जे शिक्षण शासनाने मोफत द्यावं, जे काही सक कामगार आहेत, कंत्राटी कामगार यांना शासनाने कायमस्वरूपी करावं, अशा पद्धतीच्या भूमिका बाळासाहेब आंबेडकरांच्या असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर अत्यंत खंबीरपणे स्वतःच्या मजबुतीवरती ते उभे राहतात आणि केवळ कुणाच्याही कुबड्या न घेता जशा विरो युती आणि आघाडी यांनी एकमेकाच्या कुबड्या हातात पायात पाय घालून गळ्यात नुसत्या हात न घालता एकमेकाच्या गळ्यात तांगड्या सुद्धा घातलेल्या आहेत. आजही त्यांच्या युत्या किंवा आघाड्यांचे जे उमेदवार आहेत ते ठर अजून पूर्णपणे झालेले नाहीत, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समाजाला प्रत्येक धर्माला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जातीच्या छोट्यातील छोट्या जातीला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तीन ते चार मुस्लिमांना उमेदवारी दिलेल्या आहेत, अनेक ओबीसींना उमेदवारी दिलेल्या आहेत. हवे नव्हे तर संपूर्ण महा महाराष्ट्रातील मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये असताना पाच ते सात ठिकाणी बाळासाहेबांनी उमेदवारी दिलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्यामध्ये या लोकांनी कुठल्याही प्रकारे पाठिंबा किंवा मदत केली नाही, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मनाने कोल्हापूर असेल किंवा बारामती असेल किंवा न नागपूर असेल अशा मोठमोठ्या ठिकाणचे जे काही उमेदवार आहेत का त्यांना त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या बरोबरीने त्या ठिकाणी काम करण्याची आणि बोलण्याची संधी मिळावी म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना मदत केली आणि त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा दिला. त्या म्हणून या इतर लोकांनी बाळासाहेबांना पाठिंबा अकोल्यामध्ये न दिल्यामुळे आम्ही त्यांच्यावरती नाराज आहोत आणि म्हणून या ठिकाणी आम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण दलित शोषित वंचित जो समाज आहे, शेतकरी वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, कंत्राटी कामगार आहेत किंवा ज्या काही घर घरेलू कामगार आहेत या सर्वांचा आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि निश्चितपणाने हे दोन्ही उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्यांचा प्रचार घराघरामध्ये, त्यांचं पॉम्पलेट, त्यांचा विचार, बाळासाहेबांची असणारी या ठिकाणी महाराष्ट्रातील ध्येय धोरणं प्रत्येक मतदाराला समजावून सांगत आहोत. प्रत्येक गावात कॉर्नर मिटिंगला घेऊन प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन, वाड्या वस्तीवर जाऊन आमचे विचार मांडत आहोत. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांचा विजय निश्चितपणे होईल अशी मी या ठिकाणी खात्री बाळगतो.
पक्षाचा झेंडा असा आहे की पहिला आपल्याला निवडून यायचं आहे. निवडून आल्यानंतर आपले जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत आणि आपले मराठा साम्राज्य जेवढं आहे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे. एकदम ताट खंबीरपणे उभं राहून आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे मराठा आरक्षणासाठी. आणि
आदिवा आदिवासी भागामध्ये अ, आज पण आहे ना महिला प्रसूतीसाठी डॉक्टर नसतात, त्या संदर्भात काय सांगणार तुम्ही?
आता इथून मागं कोणी काय केलं म्हणजे ते आपल्याला नाही कळत, पण आपला जर गुलाल झाला तर आपण शंभर टक्के सगळ्यांना आपला त्यांचा विकास करू.
मोदी म्हणतायत संविधान आपण पा मोडीत काढू.
तर मोदीजी काय म्हणतात, कोण काय म्हणतात, पण आता आपलं एकच काम आहे. पहिले आपलं गुलाल झाला, आपले मतदारसंघ, माझा गुलाल झाला म्हणजे माझ्या मतदारसंघांचा गुलाल झाला म्हणजे शेतकरी, शेतकऱ्याचे आपल्याला प्रश्न सोडवायचे. फक्त एकदा गुलाल झाला ना साहेबांच्या आशीर्वादाने की आपल्याला तेच पुढे कामं करायचे.
की दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा शेड्यूल ट्राईबसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधून पाठीमागच्या वेळेस निवडून गेलेल्या भारतीताई पवार या केंद्रीय राज्यमंत्री राहिलेल्या आहेत. या केंद्रीय मंत्र्याच्या घरात तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज देतो, एकशे आठचा ठेका त्यांच्या घरात आहे आणि त्या आज एकशे आठची काय हालत करून ठेवली आहे. ज्या आदिवासी भागामध्ये गर्भवती महिला नाशिक नाशिककडे येतात त्यांच्या अक्षरशः मृत्यू होतात.
पाठीमागे सर, पाठीमागे सर.
मग लालत आहे अशा मंत्रिपदावरती आणि ह्या मंत्रिपदाला प्रश्न विचारण्यासाठी, चॅलेंज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एका शेतकऱ्याच्या लेकीला, शेतकऱ्याच्या सुनाला उमेदवारी दिलेली आहे.
मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे?
मराठा आरक्षणाबद्दल भूमिका सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर सांगतात की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटलांनाही काही लिगल ॲडवाईसची गरज आहे, ती गरज आम्ही भागवणार आहोत, आम्ही देणार आहोत. आणि मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्यापासून जो आंदोलनाला पाठिंबा बाळासाहेबांनी दिलाय, तर जरांगे पाटलांनी सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा दिलाय, अकोल्यामधून निवडून यायला सांगितलंय. आणि जरांगे पाटील स्वतः बोलले महाविकास आघाडीलाही पाडा, महायुतीलाही पाडा. आता जनतेला कळायला पाहिजे, महायुती संपली, महाआघाडी संपली, राहिली एकच पर्याय महाराष्ट्रात, ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी. हा पर्याय जनता स्वीकारणार आहे.
भगरे, भारती पवार सारखे मातब्बर उमेदवार समोर आहेत, आपण त्यांना टॅकल कसं करणार, फाईट कसं करणार?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याच मीडियाचे मी धन्यवाद मानल की भारत भगरे सरांची रॅली झाली आणि दुसऱ्या दिवशी मीडियावरती भाडोत्री लोकांची व्हिडिओ व्हायरल झाली. आज माझं मीडियाला पण चॅलेंज असेल की तुम्ही आमच्या कोणत्याही माणसाच्या पुढं बूम घेऊन जा, तो त्याची भूमिका, बाळासाहेबांबद्दलचं प्रेम, वंचितबद्दलची त्याची स्पष्टता स्पष्टपणे तुमच्या पुढे मांडेल, उमेदवाराचं नाव सांगू शकेल. त्यामुळं आमच्याकडं नॅचरल मतदान आहे. आम्हाला पैशांची यंत्रणेची आम्ही पूर्ण म्हणजे वापर करायची गरज नाहीये. त्यांच्याकडं आज ते त्यांच्याच खिशातले पैसे घेतात, लोकांना देतात आणि परत म्हणतात की स्टेजवर येऊन मला दे. ही जी भगरे सरांची वृत्ती आहे, ही आम्ही चांगली ओळखली आहे. साठ साठ पासष्ट पासष्ट लाख संपत्ती एका जिल झेडपीच्या शिक्षकाची राहू शकत नाही. त्याच्यामुळं भगरे सर नावच घेतो, श्रीराम शेट्टे साहेबांना उभं केलेलं बुजगाव नाही, त्याला आम्ही जुमानत नाही.
आणि मागासवर्गीय मतांचं थोडंसं विभाजन होत आहे, तर याकडे आपण सगळे एकत्रित कसं करावं?
विषय असा आहे की प्रस्थापितांना शेड्यूल ट्राईब मतदारसंघामध्ये जो हस्तक्षेप करायचा असतो, प्रस्थापित राजकारणात त्यांचे गड राखायचे असतात. त्याच्यामुळं प्रत्येकजण प्रत्येकाच्या सोयीनं उमेदवार उभा करायचा प्रयत्न करत असतो. एकमेव वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की त्या पक्षानं आत्तापर्यंतच्या विस्थापित समूहांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केलाय. आज मालतीताईंच्या रूपानं तुम्ही बघितलं असेल, सासरी शेती करतायत, माहेरी शेती करतायत, शेतकरी कुटुंबातली पोरगी आहे, आदिवासींची लेक आहे, मराठ्यांची सून आहे, दोन्ही समूहांचा फायदा आम्हाला होणार आहे आणि आमचं सीट हे आज विजयाच्या उंबरठ्यावरती आहे. लोक
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जरांगेंचा पाठिंबा आहे हे तुम्हाला मतदानाच्या I think तीन ते चार दिवस अगोदर कळेल. जरांगे पाटील जी भूमिका घेत आहे, तर पाठिंबा म्हणजे ऑफिशियली ते दोन तीन आपल्याला मतदानाच्या शेवटच्या दोन तीन दिवसापर्यंत वाट बघावी लागेल. परंतु पाठिंबा देण्यापेक्षा लोकांना कळलंय महाविकास आघाडीला पाडायचंय, महायुतीला पाडायचं, आणखी काय सांगावं जरांगे पाटलांनी.
प्रकाश आंबेडकर, जरांगे पाटलांच्या एकंदरीत सभा किती आहेत एकत्रित?
प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटलांच्या सभांचं तसं शेड्यूल बघितलं तर आमच्या पहिल्या सभेचं शेड्यूल आम्हाला मिळालेलं आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब अकरा मेला नाशिकमध्ये येत आहेत, दिंडोरीमध्ये येत आहेत. अकरा मेला प्रकाश आंबेडकरांची तोफ इथं धडाडणार आहे. आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्णय घेतील, प्रदेशाध्यक्ष निर्णय घेतील आणि त्या दृष्टीने आम्ही मतदारसंघामध्ये काम करू.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.